इथे जवळजवळ रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत आणि माझं काम चालू आहे. बराच वेळ, जवळजवळ 10 वाजल्यापासून काम करते मी. सो इथे काम चालू आहे माझं आणि मी म्हणजे उद्याची तयारी करून ठेवले. तर फॅब्रिक ज्वेलरीचा जो आपण ग्लू लावतो तो सुकलेला नसेल तर स्टिचिंग सुद्धा व्यवस्थित लागत नाही. सो आताच मी रात्री सगळी प्रिपरेशन करून ठेवते आणि सकाळी मला तर वाटत नाही मी लवकर उठीन म्हणून, कारण की मला जागच येत नाही लवकर. पण I think उद्या मंडे आहे, सो आराध्याची शाळा आहे, त्याच्यामुळे मी लवकर उठणारच टिफिन बनवायला. आणि त्याच्यानंतर जर मी जागी राहिली थोडं, म्हणजे जागी राहिली तर सगळं आवरून वगैरे पटापट ज्वेलरी बनवायला घेईन. आणि उद्या आमचा असा प्लॅन आहे की आम्ही म्हणजे नवरात्रामध्ये आम्ही कुठेच बाहेर गेलो नाही. सो उद्या ते पण फ्री आहे. सो त्यांनी प्लॅन केला की उद्या आपण म्हणजे 5-6 देव्या करूया एकदम आपल्याच उरणमधल्या. सो उद्या आमचा तो प्लॅन आहे तो. सो 11 वाजेपर्यंत जेवढा क्लिअर करता येईल मला तेवढा मी करीन. आणि सोबतच आराध्य स्वराज्य ऍक्च्युली झोपलेला पण तो उठला. सो तो आणि हा मोठा प्राणी, तो छोटा प्राणी, दोघं लॅपटॉप बघतायत. आणि मी मधनच काय असा आवाज करायला लागली, बोलायला लागली, म्हणून हा इथे बघायला आलाय माझ्याजवळ. सो इथे चालू आहे काम. मी थोडंसं कंप्लीट झाल्यानंतर, सो इथे चालू आहे काम. मी थोडंसं कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला दाखवेनच की मी काय काय प्रिपरेशन केले. आणि काल आहेत ना 2 ज्वेलरी मी एक्स्ट्रा बनवलेल्या होत्या, पण लगेच त्या सेल झाल्या. सो ज्याला ज्वेलरी पाहिजे असेल ना, जे इन्फॉर्मेशन काढतात किती प्राइस आहे वगैरे, तर त्यांनी लगेच पेमेंट केला तर ती ज्वेलरी सेव्ह राहील त्यांच्यासाठी. कारण की मला टाइम नाही भेटत. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललेली की करून ठेवण्याचा प्रयत्न करेन. सो आता मी थोडेसे महालक्ष्मी पेंडेंट 3-4 एक्स्ट्रा बनवून ठेवते. आणि जर ज्याला कोणाला ज्वेलरी पाहिजे असेल एकविरा आईच्या, आता एकविरा आईचे मला 2 ऑर्डर आलेले आहेत, त्या मी कंप्लीट करणार आहे. आणि आधीच्या 2 अशा मी कंप्लीट केलेल्या आहेत. आणि जर एकविरा आईचे किंवा महालक्ष्मी पेंडंट याच्यामध्ये जर कोणाला ज्वेलरी पाहिजे असेल तर त्यांनी लगेचच्या लगेच पेमेंट केला तर दुसऱ्या दिवशी ज्वेलरी जाऊ शकते त्यांच्या इथे. जर उरण पनवेलमध्ये जवळपास असेल तर कोणाकडे ना कोणाकडे मी पाठवू शकते, पण लांबचे असेल तर त्याला कुरिअर शिवाय पर्याय नाही आणि त्याला 5-6 दिवस किंवा 8 दिवस सुद्धा जाऊ शकतात. सो उरण पनवेलचे असतील ज्यांना ज्वेलरी पाहिजे असेल त्यांनी लगेच पेमेंट करायचं, जेणेकरून तुम्हाला ज्वेलरी सेव्ह करून ठेवता येईल. म्हणजे मी सेव्ह करून ठेवीन की ही पेमेंट आलेलं आहे, ह्यांच्यासाठी ही ज्वेलरी पाठवायची. सो कंटिन्यू राहा.
सो इथे उद्याची प्रिपरेशन अशी झालेली आहे माझी आणि मी आता हे सगळं सुकत ठेवण्यासाठी रात्रभर असं बुकमध्येच ठेवते आता, कारण की मग बुकमध्ये त्याला वरनं आणि खालनं दोन्हीकडून सपोर्ट मिळेल आणि सुकेल. सो एवढी प्रिपरेशन करून ठेवते आणि झोपते. सो हा ब्लॉग आपला उद्या देखील <laughs> मी बोलायला लागली ना कसं आहे ना, तिकडचा आवाज कमी करतोय आणि इथे लगेच येतोय मी काय बोलते बघायला, सो मला हसायला. तर हा ब्लॉग आता डोळ्यावर झोप आहे, कारण की काल रात्री सुद्धा I think 2 वाजता जी जाग आली ती डायरेक्टली 6 वाजता झोपली मी. तर मी दिवसभर झोपत नाही, जरी मला रात्री जागरण झाला असेल नसेल तरी मी दिवसभर झोपत नाही. पण सकाळी लेट उठली, I think जवळजवळ 9 वाजता उठली. तर हे उद्या रात्रभर सुकत ठेवीन आणि आता खूप जास्त झोप आले. आणि हाच ब्लॉग आपला उद्या कंटिन्यू राहील आणि काय काय करते सकाळी ते समजेल तुम्हाला. सो स्वराज्य पण आलाय. काय पाहिजे सरू तुला? तुला काय बोलायचंय? आणि सरू आमचा हे लॅपटॉप बघत आहे, दिसला तर बघा, स्वराज्य लॅपटॉप बघतोय.
So hello friends, good morning. सकाळचे जवळजवळ 7:30 वाजले असतील. आराध्याला टिफिन वगैरे करून झालाय आणि जवळजवळ I think 1-1:30 वाजता झोपताना, कारण की स्वराज्य त्रास देत होता. आणि आराध्याला टिफिन वगैरे झालेला आणि आता मी कामाची म्हणजे काम करण्यासाठी म्हणून आलेले आहे आणि प्रिपरेशन करून ठेवले. आता मशीनवर बसणार आहे. तर तुम्हाला थोडंफार आयडिया येईल की मी कसं करेन. सो तुम्ही कंटिन्यू राहा आणि मग थोडंफार आयडिया येईल की मी कसं करते वगैरे. सो स्वराज्य झोपलाय, तर स्वराज्य उठायच्या आत अर्धा काम तरी झालं पाहिजे मशीनवरचं. मशीनवरचं मग नंतर खाली बसून म्हणजे खाली जाऊन काम केलं तरी जमतं. सो मशीनवरचं तरी निदान काम झालं पाहिजे. सो स्वराज्य उठायच्या आत, कारण की स्वराज्याला घ्यायला कोण नाही आहे. ॲक्च्युली आहेत आज, आहो आहेत, पण कसं काय माहिती आहे, I think मला वाटतं आज त्यांना फर्स्ट शिफ्ट असेल. इतके दिवस सेकंड शिफ्ट चालू होतं. ओके, आज फर्स्ट शिफ्ट असेल त्यांना. सो आज ते 9 वाजता जातील, 9:30 वाजेपर्यंत. सो स्वराज्याला घ्यायला कोणच नसेल, तो जेमतेम अर्धं काम करते. पण आज आमचा प्लॅन पण आहे की निदान उरणमधल्या तरी देवींना म्हणजे नवरात्र आहे त्याच्या हिशोबाने उरणमध्ये तरी देवींना आपण पाया पडून यावं असा आमचा प्लॅन आहे. आता बघू ते काय बोलतायत. आणि आज माझा एकविरेला जायचं म्हणजे स्वराज्य आजारी आहे त्याच्यामुळे मी नाही गेले, तर तिथे जायचा प्लॅन माझा कॅन्सल झाला. सो सगळ्या माझ्या बहिणी वगैरे गेल्या आहेत एकविरेला. सो उरणला जाण्याचा प्लॅन आहे, पण सॉरी उरणमधल्या देव्या करण्याचा प्लॅन आहे, पण बघू कसं काय होतंय. ते त्यांना I think सुट्टी घ्यावी लागेल मग त्याच्यासाठी, आणि ते फर्स्ट शिफ्ट चालू आहे त्याच्यामुळे त्यांना सुट्टी घ्यावी लागेल. तर बघू आता ते उठल्यावर काय बोलताय. कंटिन्यू राहा.
चल, खाली जायचं. चहा बिस्किट आपला चहाबद्दल करायला. हं? तू बनवशील आज चहा? बनवशील का चहा? बनवशील चहा? बनवशील का? आ? काय नाही होत. कुठे?
सो हॅलो फ्रेंड्स, तर आता जवळजवळ दुपारचा 1 वाजला असेल आणि मी बऱ्यापैकी काम करून घेतलं आणि एक महालक्ष्मी पेंडेंट जवळजवळ तयार केलेला आहे. फक्त आता त्याला ग्लू लावलाय जे ज्वेलरीला वगैरे. तर काही स्टिचिंग आहे, काही ग्लू लावलाय. तर आता हा आपले एवढे कमी प्राइस काय आहे पेंडेंटची, तर आपण ग्लूने वर्क करतो त्याच्यामुळे कमी प्राइस आहे. पण जर तिथे जर आपण हँडवर्क केला असता, आरीवर्क केला असता तर त्याची प्राइस वाढली असती. पण आपण रिझनेबल प्राइसमध्ये हे प्रोडक्ट घेऊन येणार आहोत आणि म्हणजे आपण देतोय रिझनेबल प्राइसमध्ये. सो आपल्या प्रोडक्ट हे ग्लूने आणि काही मी स्टिचिंग करते, म्हणजे हाताने शिवते, काही मशीनने शिवते, जसं जे जमेल तसं. तर आता मी जवळजवळ इथे 1 2 3 4 5 प्रोडक्ट तयार केलेले आहेत. तर काही प्रोडक्ट आहेत ते रात्री 2 प्रोडक्ट तयार केलेले होते आणि महालक्ष्मी पेंडेंटचे मी 3 प्रोडक्ट इथे तयार केलेत. ॲक्च्युली 4 प्रोडक्ट तयार केलेत. तर इथे फक्त मी साडीचे कलर बघितले, तर ते चेंजेस मी तुम्हाला लगेचच दाखवते काय काय केलेत. आणि आपले एकवीरा आईचा 2 पेंडेंट बनवलेत, त्याच्यात सुद्धा मी चेंजेस केलेत, कस्टमाइज केलेत ॲक्च्युली ते. मी समोरचे ॲक्च्युली आपण एकवीरा आईचं पेंडेंट मी स्वतः माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच अपलोड असेल, कुठेच पेंडेंट बनवले नसतील. ॲक्च्युली खूप साऱ्या कमेंट्स, बॅड कमेंट्स आल्या की एकविरा म्हणजे देवी देवतांना गळ्यात घालता वगैरे. तर हे मी एकटीच नाही करत आहे, मी हे माझ्या पण ऍक्च्युली बिझनेससाठी देव नसतात, पण मी माझी डोक्यात तो विचारच नाही की बिझनेससाठी हे. तर खूप ठिकाणी घालतात, म्हणजे तुम्हाला माहीतच असेल की कुठं कुठे, म्हणजे मी पहिल्यांदा नाही करत आहे, खूप आधीपासनं हे ट्रेंड आलेलं आहे 3-4 वर्षापासनं. सो मला फक्त काहीतरी युनिक करायचं म्हणून मी करते. मी देवी देवतांचा खेळ करत नाहीये. खूप जणींनी घातलेला आहे. सो मी इथे तयार केलेले आहे. फक्त माझा एवढाच विचार आहे की मनात भाव पाहिजे. मी कोणतीही गोष्ट बिझनेससाठी करायचं असते तर मी किती खूप जास्त किंमत लावली असते, कारण की फर्स्ट टाइम मी एक म्हणजे मी स्वतः फर्स्ट टाइम हे केलेलं आहे, इतर कुठेच नाही. सो किती पण किंमत लावली असती. पण मला बिझनेससाठी नाही करायचं, मला स्वतःला काहीतरी युनिक करून दाखवायचंय दुसऱ्यांपेक्षा, त्यासाठी मी केलंय. सो आपण त्या ताईंनी आहे ना कलर, 2 कलर ऍक्च्युली ते एकच घेणार आहेत, पण मला सांगितलं की तुम्ही ट्राय करा. तर आपण त्यांचं सजेशन मी ऍक्च्युली स्वतः घेतलं की मला सजेस्ट करा मी ह्याच्यामध्ये अजून काय बदल करू शकतो, कारण की मी मागच्या वेळी जशी व्हिडिओमध्ये बोललेली आहे की जे आपल्या डोळ्यांनी दिसत नाही ते समोरच्यांच्या डोळ्यांना दिसतं, चांगलं वाईट. सो मी कधी पण ऍडवाइस घेत असते. कधी पण स्वतःला जास्त ओव्हर स्मार्ट समजू नये की मला मी करते, मला सगळं येतं, पण जे समोरच्याच्या डोळ्यांना दिसतं ते आपल्या डोळ्यांना नाही दिसत, आपल्याला आपलं चांगलंच वाटतं. सो मी त्यांची ऍडवाइस घेतली तर त्यांनी मला 2 कलर सजेस्ट केलेत. मी सुद्धा सांगितलं असं असं करूया. सो एकविरा आईच्या मध्ये मी काही चेंजेस केलेत आणि महालक्ष्मी पॅटर्न मध्ये साडी चेंज केले, बाकी सगळं सेम असणार आहे. आणि थोडा मोती वर्कचे डिझाईन चेंज केले. सो मी तुम्हाला लगेच दाखवते. हे बघा, आता ही मी मशीननी शिलाई केली, त्याच्यामुळे हे मजबूत राहील. आणि बॅक साईडला पण आपला सपोर्ट हा जास्त सपोर्ट असतो, म्हणजे जाड सपोर्ट असतो. आता ह्या ओला आहे, नाही तर मी दाखवला असता, ह्याला सपोर्ट दिलेला आहे मी. तर इथे आपली ग्रीन साडी नेहमी आपण जी सेल करतोय ती, आणि इथे अजून फॅब्रिक पेंटिंग आणि काही ते डोळे वगैरे राहिलेत. सो हे जवळजवळ झालंय, हे सुकल्याशिवाय मी पुढचं काम नाही करू शकत. आणि ह्या मी कलर एक क्रीम कलर आणलाय साडीमध्ये, एक ब्ल्यू कलर आणलाय आणि एक येलो कलर आणलाय. तर I think मला वाटतं हे 2 कलर खूप छान वाटतायत. आता ही स्टिचिंग आहे ना, ही ह्याच्यामध्ये हाईड होऊन जाते. आता हा तुम्ही बोलाल की हा गम दिसतोय, हा सुकल्यानंतर तो ट्रान्सपरंट होऊन जातो, त्याचा काही प्रॉब्लेम नसतो. आणि हा एकविरा आईचा, हा आपला जे मी पहिल्यांदा ट्राय केलेली ते एकविरा आईचं पेंडेंट, तर हा त्यांनी मला हे 2 कलर सजेस्ट केलेत. आणि इथे आपण खाली साडी देखील साडी इथे ग्रीन घेणार आहोत आणि इथे साडी आपण रेड घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा मला कमेंट्स करून सांगा की ओके आहे की अजून काही चेंजेस करू. आणि इथे त्यांनी हाराचा कलर सुद्धा चेंज करायला सांगितलाय, तर हा सुद्धा मी चेंज करणार आहे. तर ह्याचा फायनल वर्क ही व्हिडिओ आज तुम्हाला भेटणार आहे बघायला. तर आता मी चालले उरणमधल्या काही देव्यांचं दर्शन घ्यायला. तर इतके दिवस मी नाही गेली कुठे, काय माहित नाही का नाही गेली, पण नाही गेली. तर आज आम्ही चाललोय. आज त्यांना पण टाइम आहे, सॉरी मला तर टाइमच टाइम आहे हल्ली, कारण की आता सीझन नाही ड्रेसचा वगैरे, तर त्यांना टाइम आहे. सो आम्ही सगळी फॅमिली चाललोय. आराधेचा वेट करतोय की कधी येतोय शाळेत ना, मग मी तयारी करायला घेईल. आणि ही व्हिडिओ आता मी जे दाखवते त्याच्यानंतरची मी जी पूर्ण कंप्लीट होणार आहे ना फुल लुक, तो ह्या व्हिडिओच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये पडणार आहे. सो फुल लुकसाठी तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि काही कमेंट्स टाका, मला ॲडवाइस द्या की ह्याच्यामध्ये काही चेंजेस करता येतील का. आणि नक्कीच लाईक करा व्हिडिओला आणि नक्कीच बेल आयकनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत जाईल. सो धन्यवाद.